छात्राच्या सर्वांगीण विकासास विद्यालयात घातला जातो मेळ. स्पर्धा, सांस्कृतिक कार्यक्रम, सहल, खेळ, सुरू होते स्नेहसंमेलन. ज्या कार्यक्रमात छात्र प्रयत्न करी विशेष आणि नेक, पटकावतो तो अनमोल असे पारितोषिक. बक्षिसाबद्दल काय बोलावे? प्रत्येकाला वाटते ते आपल्याला मिळावे. छात्राच्या आतल्या शक्तीची ती असते अदृश्य वाफ. गुणवत्तेचे असते ते परीक्षकांच्या दृष्टीने माप. बक्षीस घेताना नम्र हो, मन सांगते चरणी वाक. पालक शिक्षकांनी मारलेली असते शाबासकीची थाप. छोटे असो वा मोठे, त्याला झळाळी असते. बक्षीस हे बक्षीस असते, बक्षीस हे बक्षीस असते.